आमदार अस्लम शेख यांचं वक्तव्य आहे की महाराष्ट्रात कोणताही वाद सुरू नाही. मंत्र्यांची मानसिकता खराब झाली आहे. त्यांना काही काम नाही. मच्छीमारांचे हाल होत आहेत. बेकायदेशीर मासेमारी सुरू आहे. तसेच या भूमिपुत्रांना मुंबईतून बाहेर काढण्याचे षडयंत्र सुरू आहे. महानगरपालिकेत जेवढे मच्छी मार्केट आहेत ते एक एक मार्केट बिल्डरांना देत चालले आहेत. पैठण छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील बिडकीनजवळ पाईपलाईन फुटली असून एकीकडे शहरात 15 दिवस आड पाणी पुरवठा केला जातो, तर दुसरीकडे पैठणच्या जायकवाडी धरणातून पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन सतत फुटत आहे. पैठण छत्रपती संभाजीनगर रोडवरील बिडकीन शिवारात पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन फुटल्याने लाखो लिटर पाणी वाया गेले असून पाईपलाईन फुटण्याच्या घटना संभाजीनगरमध्ये सुरूच आहेत. या अगोदरही पाईपलाईन फुटल्याने पाणी पुरवठा उशिराने होत आहे. भटक्या विमुक्त समाजाला घरकुल योजना, रेशन कार्डसह इतर शासनाच्या योजनांचा लाभ मिळावा या मागणीसाठी येवल्यातील भटक्या विमुक्त जाती जमातींच्या वतीने तहसीलदार कार्यालयावर निदर्शने करण्यात आली. मागण्या मान्य न झाल्यास 15 ऑगस्ट रोजी बिऱ्हाड आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला. मानखुर्द परिसरात पाणी साचल्यामुळे नागरिकांची तारंबळ उडाली आहे. तसेच विक्रोळीमध्ये देखील पावसाचे पाणी साचल्यामुळे रस्ता पाण्याखाली गेला. पूर्व उपनगरात मुसळधार पावसामुळे सखल भागात मोठ्या प्रमाणावर पाणी साचले. संगमेश्वर तालुक्याला मुसळधार पावसाने झोडपले असून रात्रभर धो धो कोसळणाऱ्या पावसामुळे संगमेश्वर आठवडा बाजारात पाणी भरले. तसेच आठवडा बाजार ते कोंड असुर्डे मार्ग बंद झाला. रामपेठ शाळा अंगणवाडीकडील रस्ता वाहतुकीस बंद करण्यात आला आहे. जळगाव जिल्ह्यातील चोपडा शहरातील गांजाची मोठी तस्करी उघडकीस आली असून 75,000 रुपये किमतीचा 3 किलोहून अधिक गांजा जप्त करत पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. त्यांच्याकडून 3 किलो 700 ग्राम गांजा आणि मोबाईल असा सुमारे 75,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. भारतीय हवामान खात्याने रायगड जिल्ह्याला रेड अलर्ट घोषित केला असून सकाळपासून पावसाने जिल्ह्यातील अनेक तालुक्यात अक्षरशः थैमान घातलाय. महाड येथील सावित्री नदीने या मुसळधार पावसात रौद्ररूप धारण केले असून महाड शहराला चहूबाजूंनी पुराच्या पाण्याने वेढले आहे. डोंबिवली शहरात पुन्हा एकदा रस्त्यांवरील खड्ड्यांचा प्रश्न चिघळला असून पावसाळा सुरू होताच रस्त्यांची अवस्था बिकट होते आणि दरवर्षीप्रमाणे यंदाही पालिकेचे धोरण नागरिकांच्या जीवाशी खेळत आहे. यावरून डोंबिवलीतील विविध रस्त्यांवरील खड्ड्यांचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चालला आहे. पावसात हे खड्डे अधिकच खोल होऊन अपघाताचे कारण बनत आहेत. त्याविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी अनोख्या पद्धतीने आंदोलन केले. खेड शहरात मुसळधार पावसामुळे पूरसदृश स्थिती निर्माण झाली होऊन रस्त्यावर एक महिला तिच्या दुचाकीसह पाण्यात अडकली होती. पुराच्या पाण्याखाली गेल्याने ती महिला अडकली आणि परिसरात एकच खळबळ उडाली. तात्काळ मदतीसाठी घटनास्थळी ग्रामस्थ पोहोचून त्यांनी त्या महिलेला पाण्यातून सुरक्षित बाहेर काढले.
विधानसभा व विधान परिषदेमध्ये जनसुरक्षा विधेयक सर्वानुमते मंजूर करण्यात आले असून मात्र हे विधेयक अत्यंत अन्यायकारक, अमानवी, लोकशाही विरोधी आणि घटनाबाह्य स्वरूपाचे आहे असा आरोप आझाद समाज पार्टीच्या वतीने करण्यात आला आहे. त्यामुळे हे जनसुरक्षा विधेयक रद्द करण्याची मागणी समाज पार्टीच्या वतीने करण्यात आली. अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर एक दिवसीय धरणे आंदोलन करत राज्य सरकार विरोधात घोषणाबाजी देखील करण्यात आली. भिवंडी शहरात दुपारनंतर पावसाने जोरदार हजेरी लावली असून 2-3 दिवसाच्या विश्रांतीनंतर पाऊस जोरदार बरसला आहे. अचानक जोर धरलेल्या या पावसामुळे नागरिकांची तारंबळ उडाली असून अनेक भागांमध्ये वाहतूक कोंडीचा सामना देखील नागरिकांना करावा लागत आहे. जालना जिल्ह्यातील अनेक भागातून गेल्या 20 दिवसांपासून पाऊस नसल्याने पीक कोमेजण्यास सुरुवात झाली असून त्यामुळे पिकांनी जमिनीवर माना टाकायला सुरुवात केली आहे. यंदा जालना जिल्ह्यात कमी अधिक पावसामुळे शेतकऱ्यांना दुबार पेरणी करावी लागली. घनसांगवी या तालुक्यात देखील पिकांची अशी स्थिती दिसून येत आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या 7 प्रभागांसाठी अवघ्या 2 महिन्यांपूर्वी प्रारंभ झालेल्या सुमित एल्कोप्लास्ट या खाजगी संस्थेच्या स्वच्छता उपक्रमाचे सकारात्मक दृश्य परिणाम दिसू लागले आहेत. या पार्श्वभूमीवर या तिन्ही प्रभाग क्षेत्रात राबविण्यात आलेल्या विशेष स्वच्छता मोहिमेअंतर्गत तब्बल 1300 टनांहून अधिक कचरा संकलन करण्यात येत आहे. 3.5 शक्तिपीठांपैकी आद्यपीठ समजल्या जाणाऱ्या सप्तशृंगी गडावर आषाढ पौर्णिमेनंतर विविध भागातून पायी दिंड्या पोहोचू लागल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर निफाड तालुक्यातील काळसूड गावातून दरवर्षीप्रमाणे यंदाही पायी दिंडी सोहळा कार्यक्रम करत गडावर प्रस्थान करत आहे. या पायी दिंडीची परंपरा गेल्या 16 वर्षापासून अखंडरित्या सुरू आहे. केडीएमसीचे अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड यांनी अधिकाऱ्यांसह या परिसरातील स्वच्छतेची पाहणी केली. या पाहणी दरम्यान नव्याने सुरू असलेल्या इमारत बांधकाम परिसरात डासांच्या अळ्या मिळून आल्या आहेत. ज्या बांधकामाच्या ठिकाणी अळ्या सापडल्या त्या ठिकाणाच्या 3 बिल्डरांवर कारवाई देखील करण्यात आली आहे, अशी माहिती आयुक्त हर्षल गायकवाड यांनी दिली आहे. रायगड जिल्ह्यात अतिमुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील सावित्री, अंबा, कळा, कुंडलिक नद्या पूरग्रस्त स्थितीत असून या पावसामुळे अलिबाग, पेण, सुधागड, रोहा, महाड, पोलादपूरसह अनेक तालुक्यांचे जनजीवन विस्कळीत झाले. ग्रामीण मार्ग आणि राज्य महामार्गांवर पाणी साचल्याने वाहतुकीवर मोठा परिणाम झाला आहे. डोंबिवली येथील प्रसिद्ध पेंढारकर कॉलेज येथील कॉन्क्रीट रस्त्यावर गेल्या 2 वर्षांपासून पाणी साचत असून प्रशासनाने मात्र याकडे दुर्लक्ष केले आहे. प्रवाशांना या साचलेल्या पाण्यातून मार्ग काढावा लागतोय. याला तीव्र निषेध दर्शवत अखेर 27 गाव संघर्ष समितीचे उपाध्यक्ष सत्यवान म्हात्रे यांनी या साचलेल्या घाण पाण्यात बसून अनोखे आंदोलन केले.
अमरावती महानगरपालिका क्षेत्रातील आणि प्रभागातील संजय गांधी, पंचशील नगर, उत्तम नगर आणि इतर परिसरातील अनेक गोरगरिबांना घरकुल योजना मंजूर झाली आहे. त्यांना महापालिकेकडून पहिला टप्पा वितरित केला जात असून त्याप्रमाणे लाभार्थ्यांनी घराची कामे सुद्धा केलेली आहेत. परंतु गेल्या दिवसापासून दुसरा टप्पा न दिल्याने अनेक लाभार्थ्यांच्या घरांचे स्वप्न अर्ध्यावरच थांबले आहे. त्यामुळे घरकुल आवास योजनेचा दुसरा टप्पा लवकरात लवकर देण्यात यावा यासाठी लाभार्थी महानगरपालिका आयुक्त कार्यालयात धडकले. कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीतील 65 बेकायदा इमारत प्रकरणी तिथल्या रहिवाशांतर्फे मुंबई आझाद मैदानात धरणे आंदोलन करण्यात आले आहे. सरकारने आम्हाला न्याय द्यावा अशी तीव्र मागणी रहिवाशांनी केली आहे. छत्रपती संभाजीनगरमधील वाळूज भागातून एक धक्कादायक घटना समोर आली असून मुलीला चपाती नीट बनवता येत नसल्यामुळे जन्मदात्या आईने 17 वर्षीय अल्पवयीन मुलीला चटके दिले, तिला उपाशी ठेवलं. मुलीचा शारीरिक आणि मानसिक छळ केल्याप्रकरणी MIDC Waluj police ठाण्यात तिच्या आई वडिलांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर दीपक काटे आणि त्यांच्या इतर साथीदारांनी अक्कलकोट येथे शाही फेकून त्यांच्यावर हल्ला केला होता. या प्रकरणाचा जालनाच्या मराठा क्रांती मोर्चा आणि समविचारी संघटनांनी तीव्र शब्दात निषेध करीत संबंधित आरोपी दीपक काटे आणि त्यांच्या इतर साथीदारांवर मकोका अंतर्गत कारवाई करून त्याला तात्काळ अटक करावी अशी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी केली. बुलडाणा जिल्ह्याच्या चिखली शहरामध्ये मोठ्या प्रमाणात गुटख्याची वाहतूक केली जात असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली. या प्रकरणी पोलिसांनी चालक सईदा खा राशीद खा यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक केली. गुटखा आणि आयशर ट्रक असा एकूण 80,60,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. पुढील कारवाईसाठी आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेने चिखली पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. खोदकाम करून ठेवलेला रस्ता त्वरित दुरुस्त करून द्यावा या मागणीसाठी यवतमाळच्या भोयर गावातील संतप्त झालेल्या नागरिकांनी दारव्हा रोडवर एक तास चक्काजाम आंदोलन केले. आंदोलनात शाळकरी मुलं तसेच गावकऱ्यांनी सहभाग घेतला होता. दरम्यान कुठे अनुचित प्रकार होऊ नये म्हणून पोलिसांनी तगडा बंदोबस्त देखील ठेवला होता. लोणार तालुक्यातील वेणी या गावात परवा झेंडा लावण्यावरून दोन गटात मोठा तणाव निर्माण झाला. मात्र पोलिसांनी मध्यस्थी करत दोन्ही गटांना समजावत त्या गावातील वातावरण सुरळीत केले. या प्रकरणी पोलिसांनी दोन वेगवेगळे गुन्हे दाखल केले आहेत. बीडच्या केज पोलीस ठाण्यात हद्दीत पिस्टलसोबत फोटो काढून परिसरात दहशत निर्माण करणाऱ्या तिघांना केज पोलिसांनी अटक केली. 4 दिवसांपासून या आरोपींचा पोलिसांकडून शोध सुरू होता. देवगाव येथील तिघा जणांनी पिस्टलसोबत फोटो काढून व्हायरल केल्याने व्हायरल केलेला फोटो पोलिसांना आढळून आल्यानंतर त्यांनी आरोपींचा शोध घेतला. पोलिसांनी अखेर तिघांना अटक केली असून चौकशी अद्याप सुरू आहे. कल्याण तालुक्यातील 41 ग्रामपंचायतीपैकी 3 ग्रामपंचायती अनुसूचित जातींसाठी आरक्षित आहेत, तर त्यामधील 21 सरपंच पदही महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्याची माहिती कल्याणचे तहसीलदार सचिन शेजाळ यांनी दिली आहे.
जिल्ह्यात पडलेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील धरण साठ्यामध्ये कमालीची वाढ होऊन पाणी विसर्जित होत आहे. राजापूर तालुक्यातील अर्जुना मध्यम धरण प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरला असून सांडव्यावरून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. दरम्यान सांडव्यावरील विसर्गामुळे अर्जुना नदीच्या पाणी पातळीत वाढ होताना दिसत आहे. बीडच्या पाटोदा शहरात एक हृदयद्रावक प्रकार समोर आला असून पारधी समाजातील दिव्यांग पवार कुटुंबाच्या घरावर अचानक JCB फिरवण्यात आला आणि त्यांचा संपूर्ण संसार काही क्षणात उद्ध्वस्त झाला. घरं तुटत असताना दिव्यांग व्यक्ती पोलीस अधिकाऱ्यांच्या पायावर लोळण घालत विनवणी करत होती. आता आम्ही कुठे जायचे असा सवाल आदिवासी पारधी असलेल्या पीडित महिलांनी केला आहे. पुरंदर हवेली मतदारसंघाचे माजी आमदार संजय चंदूकाका जगताप हे भारतीय जनता पार्टीत प्रवेश करत आहेत. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली जगताप यांच्या शेकडो कार्यकर्त्यांचा आज भारतीय जनता पक्षात प्रवेश होणार आहे. मुंबईतील अँटॉप हिल येथून पितृत्वाला काळिंबा फासणारी अतिशय भयानक घटना उघडकीस आली असून आपल्या पत्नीसोबत वेळ घालवण्यासाठी अडचणी येत असल्याने तेथे एका इसमाने त्याच्या अवघ्या 4 वर्षाच्या सावत्र मुलीची हत्या केल्याचा हादरवणारा प्रकार घडला आहे. 4 वर्षाची ती चिमुरडी रात्री उशिरापर्यंत मोबाईलवर गेम खेळत असल्याच्या रागातून आरोपी इम्रान शेखने हे भयानक कृत्य केल्याचे समोर आले.